उपलब्धी निमित्ताने बाबडगो सर्कल मधून डॉक्टर जगदीश शिंदे यांची आईला महिला राखीव बाबडगो सर्कल मध्ये उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आलेली आहे डॉक्टर जगदीश शिंदे आपल्या पाथरी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये परिचित आहे त्यांच्या सामाजिक काम सामाजिक काम कामामध्ये त्यांचा वृद्ध आश्रम जे एका दहा वर्षापासून चालू आहे एक अशी सेवा जे स्वतःच्या खिस्तून ते चालवितात हे कौतुकीस्पद आहे आणि पाथरी तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये त्यांच्या व्यवसायामधून डॉक्टरीच्या व्यवसायामधून नेहमी गोरगरीब लोकाला सर्वसामान्य लोकाला औषध उपचारासाठी त्यांचे नेहमीच सहभाग राहिलेला आहे तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने त्याला त्यांना उमेदवारी दिलेली आमचे सुभाषराव कोले त्या ठिकाणी उमेदवार होते त्यांनीच त्यांच्या नाव सुचवेला आणि त्यांच्या नाव नंद नंतर आम्ही सामूहिक पक्षाच्या वतीने तालुका स्तरावर बसून निर्णय घेतला आणि त्याला उमेदवारी जाहीर केली आणि आज बाबळगो सर्कलमधून ते काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढत आहे सर, सर नगर परिषदेच्या निवडणुका जसं नगर परिषद आपला आलेला नाही आता त्याचा काही परिणाम दुष्परिणाम होणार काय परिणाम होत नसते हे ते निवडणुकीचे अँगल वेगळे वेगळे असतात तिथं काय झालं आणि इथं काय झालं असं काय होत नसते आपण अनेक वर्षाचे आम्हाला अनुभव आहे बाबागाव सर पुरुष करू देंद आपली कशी तयार रे आता उद्या परवा दिवशी आम्ही उमेदवारी अर्ज सामूहिकरित्या भरणार आहोत आणि त्या दिवशी आपण पत्रकाराला प्रत्येक सर्कलने पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्या दिवशी आम्ही घोषणा राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय बाबाजानी साहेबांचं मी सा, मनपूर्वक आभार व्यक्त करतो धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून काँग्रेसची ओळख का आहे देशाची पूर्ण फाउंडेशन म्हणून काँग्रेसची ओळख आहे नक्कीच या पक्षात काम करायला मला खूप आवड आहे आनंद होईल आणि सर्व अठरा पगड जातीला घेऊन चालणारा सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा पक्ष आहे बाबळगाव सर्कल एक अकरा गाव आणि साधारणतः सात आठ वाड्या वस्त्या आहेत तर या संपूर्ण परिसराचा आत्तापर्यंत सुभाष आबा यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे इथून पुढच्या काळामध्ये आमच्या शिंदे फॅमिलीच्या माध्यमातून विकास करण्याचा प्रयत्न करू या सर्व कार्यामध्ये साहेबांचं सहकार्य आम्हाला लाभलं त्याबद्दल मनपूर्वक आभार केंद्रात राज्यात काँग्रेसचे सरकार नसताना काही कार्यकर्ते नेते काँग्रेस पक्ष सोडून का, पक्षात जातात जे सत्ताधारी हे धर्मनिरप निरपेक्ष पक्ष आहे सर्व जाती धर्मांचं खरं तर देशाचं पूर्ण फाउंडेशनच काँग्रेस आहे आता हे जातीपातीच्या राजकारणाला वैतागलेले आहेत ओबीसी मराठा हे राजकारणाला वैतागलेले आहेत रोड आणि विकासाकडे पाहत आहे पुढचे पाच वर्ष नक्कीच काँग्रेसचे असणार आहे मी काही इथं नऊ दिवसासाठी आलेलो नाही आहे मी कायम शेवटपर्यंत काँग्रेससोबत राहील आणि साहेबाचं यामध्ये अनमोल मार्गदर्शन मला मिळणार आहे आणि या परिसराचा संपूर्ण विकास जसं मागील सोळा वर्षापासून इथं आहे आणि माझा जन्मच इथला आहे गावगाड्यावरचा प्रत्येक नागरिक माझ्या ओळखीचा आहे प्रत्येक शेतकरी माझ्या ओळखीचा आहे तर त्यामुळे भविष्यात त्याचा मला फायदा होणार आहे आणि मी त्यांच्यासाठी आलोय माझे वेगवेगळे उद्योग आहेत डॉक्टरी आहे सा, सामाजिक क्षेत्रातही काम आहे आणि कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये पण आहे पण गावकऱ्यांच्या समस्या मूलभूत समस्या ह्याची मला जाण आहे आणि तिथं कुठंतरी चांगलं भरीव काम करण्याची माझी इच्छा आहे त्यासाठी मी राजकारणाचा मार्ग निवडला आहे सर्व गावाचं कल्याण करू साहेबाच्या माध्यमातून असं आश्वासन देतो पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सरकारमधील जनतेला काय आव्हान करणार जाती जे काही पक्ष आहेत सध्या जे फेव फुटले महाराष्ट्रामध्ये त्याला कुठंतरी फाटा मारून आणि स्थानिकच्या उमेदवाराचा त्यांना विचार करावा मला मतदान करण्यापेक्षा योग्य उमेदवाराची त्यांना निवड करावी अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो पूर्ण पाच वर्ष आम्ही या सर्व ग्रामस्थांसाठी समर्पित राहू एक संघ विकास ह्या स संपूर्ण गावाचा जे काही गाव वाड्या आम्हाला मिळतील त्याचा आम्ही करण्याचा प्रयत्न करू आरोग्य सेवेबाबत आपला काय माझं एक शंभर शंभर खाटाचा दवाखाना आहे परभणीला जीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून तर त्या ठिकाणी आत्तापर्यंत दीडशे कॅन्सरवरील शस्त्रक्रिया झालेल्या आहे नजीकच्या काळ आणि बऱ्यापैकी ते मुख्यमंत्री सहायता निधीतून किंवा वेगवेगळ्या वे स्कीममधून फ्रीमध्ये ह्या सर्व शस्त्रक्रिया होत आहेत नजीकच्या काळामध्ये येत्या दोन तीन महिन्यामध्ये जे काही हार्टॅकचे रुग्ण असतात ते त्यांच्यासाठी ते कॅथलॅबचंही आमचं प्रोविजन आहे शंभर खाटाचं रुग्णालय आहे आणि तिथं सर्व सुविधा असलेलं सर्वात मोठं परभणीतलं रुग्णालय आहे आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन रुग्णांचा इलाज केला जातो कुठल्याही प्रकारचं आणि ह्या सर्व माध्यमातून इकडल्या पाथरी परिसरातील ग्रामस्थांना नक्कीच फायदा होणार आरोग्य झालं साहेब आता या सर्कलमध्ये तालुक्याच्या सर्कल मध्ये आपण या मूलभूत आणि अडव्हान्स टेक्नॉलॉजी काय आहे आपल्याकडे सर्कलमध्ये काय करतो आता जे काही प्रलंबित प्रश्न आहेत आता देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर सत्याहत्तर वर्ष होत आहे तर जे काही बाकी आहे काँग्रेसनं आतापर्यंत देशाचा पूर्ण विकास केलेलाच आहे पण बरंच सुरू शेवटी लेकरू अचानक मोठं होत नसते टप्प्याटप्प्यात ज्या काही गोष्टी राहिलेल्या ह्या पुढील पाच वर्षात आम्ही पूर्ण करू